नमस्कार, मी संगीता, sangitasrecipemarathi तुम्हा सर्व मित्रमैत्रिणींचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पंचामृत. नुकताच श्रावण महिना चालू झालेला आहे, त्यानिमित्ताने मी ही रेसिपी दाखवत आहे. माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. पंचामृत म्हणजेच तीर्थ आपण आज पाहणार आहोत. श्रावण महिन्यात विशेषतः करून सत्यनारायणाची पूजा जास्तीत जास्त केली जाते, त्यासाठी आपण हे तीर्थाचा व्हिडिओ करत आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. इथे दूध घेतलेलं आहे, दही आहे, तूप आहे, मध आहे, साखर आहे. ह्या 5 गोष्टींनी मिळून पंचामृत तयार होतं. तसेच ही तुळशीची पानं घेतलेली आहेत आणि ह्या दुर्वा घेतलेल्या आहेत. चला तर आपण रेसिपी चालू करूया. हा बघा, हा एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला 16 चमचे दूध घ्यायचं आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि हे 16. 16 चमचे आपण दूध घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 8 चमचे दही घालायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8. 8 चमचे दही घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 4 चमचे तूप घालायचं आहे. 1 2 3 4. 4 चमचे तूप घातले. आता आपल्याला याच्यात 2 चमचे मध घालायचं आहे. 1 चमचा, 2 चमचे. 2 चमचे मध घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा साखर घालायची. बघू शकता. आता हे सगळं आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे.
पंचामृत हे 5 गोष्टींपासून बनतं हे तुम्हाला माहीतच असेल, पण अशा प्रकारे त्याचं प्रमाण घ्यावं तीर्थाचं. हे बघू शकता. पंचामृत करताना मी दही फेटून घेतलं होतं जरासं, त्याच्यामुळे ते मिक्स व्हायला सोपं जातं. आता याच्यातलं मी थोडंसं दही थोडंसं पंचामृत मी काढून घेत आहे या वाटीमध्ये. कट कर. पंचामृत आहे, याच्यामध्ये हा नैवेद्य हा सत्यनारायणाच्या पूजेला वगैरे दाखवला जातो. विष्णूला तुळसी प्रिय असते, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये तुळस ॲड करणार आहोत. आणि जेव्हा तुमच्याकडे गणपती येतात, गणपतीसाठी जेव्हा तुम्हाला पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आपल्याला तुळशीच्या ऐवजी 2 दुर्वा घालायच्या आहेत. हे गणपतीसाठी. तुम्हाला ही आजची माझी रेसिपी पंचामृताची कशी वाटली ते नक्की मला सांगा कमेंट करून. बरेच दिवसांनी मी व्हिडिओ करत आहे, काही कारणामुळे मी बरेच महिने मी व्हिडिओ अपलोड करू शकली नाही, त्याबद्दल क्षमा असावी. तर मंडळी, हा पंचामृताचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे यापुढे येणाऱ्या माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.